नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला रोजच्या वापरात येणाऱ्या उपयुक्त अशा किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, ऋतू बदल झाल्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच सर्दी खोकला याचा त्रास होतो. यासाठी सकाळी अनुशापोटी म्हणजेच रिकाम्या पोटी तीन ते चार तुळशीची पाने व चार काळी मिरी याचे सेवन करा व रात्री झोपताना गरम गरम दुधात हळद टाकून प्या. तर तुम्हाला पण सर्दी व खोकला झाला असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. पावसाळा स्पेशल प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर दोन, पावसाळ्यामध्ये बाहेर पाऊस पडत असल्यामुळे आपण कपडे घरातच सुकवतो. यामुळे कपड्यांना कुबट वास येतो आणि ते कपडे पूर्णपणे सुकत पण नाहीत. अशा वेळी कपडे ठराविक प्रमाणात सुकल्यानंतर कपड्यांना इस्त्री करून ठेवावं. यामुळे कपड्यावरील ओलावा कमी होऊन कपड्यांना कुबट वास येणार नाही. तर तुम्ही पण पावसाळ्यामध्ये कपड्यांचा कुबट वास येत असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर तीन, पावसाळ्यात शूज ओले झाले असतील तर ते लवकर सुकत नाहीत आणि त्याचा खराब वास देखील येतो. अशा वेळी न्यूजपेपरचे गोळा करायचा आणि त्या शूजमध्ये आत घालून ठेवायचा. यामुळे शूज लवकर सुकतील व त्याचा घाणेरडा किंवा कुबट वास देखील येणार नाही. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर चार, पावसाळ्यात खूप मुंग्या निघतात. यासाठी मुंग्याच्या बिळाजवळ काकडीची साल ठेवावी. यामुळे मुंग्या नष्ट होतील. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये जर मुंग्या निघत असतील तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर पाच, लहान मुले बीट खात नाहीत कारण ते जरा खाण्यास तुरट लागतं किंवा तुरट असतं. अशा वेळी बीटचे तुकडे करून त्यात थोडे पाणी टाकून घ्या व ते मिक्सरला त्याची बारीक पेस्ट करून घ्या व ते गव्हाच्या पिठात मळून त्याचा मस्त असा पराठा बनवा व मुलांना खायला द्या. तर मुले हा पराठा बीटचा आवडीने खातील. टीप नंबर सहा, आपल्या घरातील खिडक्यांच्या स्लायडिंगमध्ये खूप घाण असते, ते आपल्याला व्यवस्थित साफ करता येत नाही. म्हणून आपला जो पेंट करायचा ब्रश असतो त्याने स्लायडिंग साफ करावी. यामुळे त्या एकदम स्वच्छ अशा निघतात. तर तुम्ही पण तुमच्या घरातील खिडक्याच्या स्लायडिंग साफ करण्यासाठी ही टीप फॉलो करा. टीप नंबर सात, लहान मुलांसाठी खारीक व खोबऱ्याचे लाडू बनवत असताना खारीक लवकर बारीक होत नाही. यासाठी खारीक व खोबरे एकत्र करून मिक्सरमध्ये फिरवावे. यामुळे ते लवकर बारीक होतात.
प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी व प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय खास टीप नंबर आठ, पावसाळ्यात ठेवणीतल्या साड्यांना आणि इतर कपड्यांना कुबट वास लागण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे क साड्यामध्ये किंवा कपड्यामध्ये चार ते पाच लवंगा टाकून ठेवाव्या. यामुळे साड्यामध्ये किंवा कपड्यामध्ये चार ते पाच लवंगा टाकून ठेवल्यामुळे त्याचा कुबट वास येणार नाही. साधी सोपी पण लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर नऊ, पावसाळ्याच्या दिवसात पालेभाजी विकत आणल्यानंतर आधी त्याची मुळे सुरीने किंवा चाकूच्या मदतीने कापून घ्यावी, कारण त्यात जास्त प्रमाणात माती असते व ती भाजी नीट निवडून साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही पण बाजारातून पालेभाजी विकत आणल्यानंतर ही टीप फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर नऊ, पावसाळ्याच्या दिवसात शेंगदाण्याला बुरशी येऊ नये म्हणून ते उन्हात वाळवून प्लास्टिकच्या पिशवीत भरून ते फ्रीजरला ठेवावे. तर रोज वापरत असलेले शेंगदाणे पावसाळ्यामध्ये व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप फॉलो करा. टीप नंबर अकरा, कोणत्याही भाज्या किंवा सूप बनवताना तुपाची फोडणी द्या. तुपामुळे सूप छान चवदार व स्वादिष्ट असे लागते. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर बारा, पावसाळ्यामध्ये फोडणीसाठी लागणाऱ्या लाल मिरचीला बुरशी लागू नये यासाठी ती मिरची एखाद्या बरणीत प्लास्टिकच्या पिशवीत पॅक करून फ्रीजमध्ये ठेवावी. तर तुमची पण मिरची व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय भन्नाट टीप नंबर तेरा, चहा बनवून झाल्यावर शिल्लक राहिलेली चहापत्ती फेकून न देता काचेचे ग्लास घासण्यासाठी वापरावी. यामुळे काचेचे ग्लास छान चमकतील. तर तुमचे पण काचेची भांडी किंवा ग्लास घासण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर चौदा, जर तुम्हाला नेहमी चिडचिड होत असेल किंवा उदास वाटत असेल तर दोन ते तीन काजूचे सेवन नियमित केल्याने तुम्हाला बरे वाटेल. प्रत्येकाच्याच कामी येईल व लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर पंधरा, थायरॉईड असल्यास नारळाची मुळी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालून ठेवावी व दुसऱ्या दिवशी हे पाणी उकळून प्यावे. तर तुम्हाला पण थायरॉईडचा त्रास असेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सोळा, तोंडामध्ये छाले आले असल्यास केळ्याची पेस्ट व मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो.
प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर सतरा, गुळाची पोळी किंवा दसमी बनवण्यासाठी कणिक मळताना कणकेत एक चमचा बेसन पीठ घाला. यामुळे गुळाची पोळी अजूनच जास्त चविष्ट अशी होईल. टीप नंबर अठरा, कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्याने पांढरे केस येणे मुळातूनच बंद होते. तर तुमचे पण पांढरे केस जर येत असतील तर ही टीप ट्राय करा. अतिशय खास टीप नंबर एकोणीस, स्वयंपाकघरात जास्तीचा उजेड येणे खूप महत्त्वाचे असते, म्हणून किचनमधल्या भिंतींना शक्यतो फिकट किंवा लाईट कलर द्यावा. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी टीप नंबर वीस, कंबरदुखी कायमची दूर करायची असेल तर खारकेची पावडर दुधात उकळून सकाळी उपाशीपोटी घ्यावी. एका महिन्यातच कंबरदुखीवर आराम मिळेल. अत्यंत महत्त्वाची प्रत्येक सुगरणींसाठी खास टीप नंबर एकवीस, तोंडाची चव वाढवणारी व तोंडी लावण्यासाठी लसूणाची चटणी बनवताना त्यात थोडे खोबरे देखील घालावे. यामुळे लसणाची चटणी खूप छान अशी बनते व चवीला देखील अत्यंत टेस्टी अशी लागते. टीप नंबर बावीस, रात्री झोपताना नाकामध्ये शुद्ध तुपाचे काही थेंब सोडा. नियमित नाकामध्ये साजूक तूप सोडल्यामुळे हळूहळू तुमचा घोरण्याचा त्रास कमी होऊ लागेल. तर तुम्हाला पण घोरण्याचा त्रास असेल किंवा घोरण्याची समस्या असेल तर ही टीप ट्राय करा. टीप नंबर तेवीस, उंची वाढवायची असेल तर पालकाची भाजी खा, यामुळे उंची वाढते. टीप नंबर चोवीस, बीटरूटची पाने चेहऱ्यावर लावल्याने क्रीम लावण्याची गरज पडणार नाही. तर सुंदर चेहऱ्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर पंचवीस, मका आपल्या आहारातील अतिरिक्त चरबी कमी करते, म्हणून आपल्या आहारात याचा समावेश नक्की करावा. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.